अधिवेशन सुरू झाल्यापासून मी झुरो आवरमध्ये प्रश्न टाकतोय कांद्याच्या संदर्भामध्ये कारण आज दिल्लीमध्ये जो कांदा ग्राहकांना वाटला जातो आहे किंवा भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत वाटला जातो आहे तर त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट दर्जाचा पस्तीस रुपये किलोनी तो कांदा विकला जातो आहे आणि त्यामुळे साहजिकच मनामध्ये की मागे जो रब्बी कांदा उन्हाळा कांदा निघाला होता त्यावेळेस केंद्राने नाफेड असेल एन सी सी एफ असेल यांना या नोडेल या एजन्सींना कांदा खरेदी करण्याचे अधिकार दिलेले होते या दोन्ही एजन्सींनी नाशिक जिल्ह्यातील मा फेडरेशन असेल किंवा फार्मर प्रोड्युसर कंपन्या असतील यांना कांदा खरेदी करण्याचे जवळजवळ पाच लाख टन मेट्रिक कांदा त्या ठिकाणी खरेदी केला परंतु आज जर या ठिकाणी बघितलं दिल्लीमध्ये किंवा इतरही शहरांच्या बातम्यामध्ये जर बघितलं तर त्या ठिकाणी तो रब्बीचा जो उन्हाळ कांदा होता तो उन्हाळ कांदा दिसत नाही आहे आणि त्या ठिकाणी आत्ता सध्या जो खरीपाचा लाल कांदा निघालेला आहे की ज्याची म्हणजे दर्जा कमी आहे त्याची किंमत कमी आहे आणि तो कांदा एका बाजूला ग्राहकांना विकला जातो आहे म्हणजे शेतकरी आणि ग्राहकांची लूट करण्याचं काम ही मंडळी करते मग जर मागच्या काळामध्ये पाच लाख टन कांदा मेट्रिक कांदा त्या ठिकाणी खरेदी केला होता तर मग तो कांदा गेला कुठे याची चौकशी संबंधित केंद्रीय यंत्रणांनी केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना ग्राहकांना न्याय दिला पाहिजे आणि यासाठी मी सातत्याने झिरो आवरमध्ये प्रश्न विचारतोय परंतु त्या प्रश्नाची दखल काही या ठिकाणी घेतली जात नाही तुम्ही झिरो विचारता तुम्हाला बोलायची संधी दिली जात नाही मागच्या वेळी आम्ही बघितलं होतं की पार्लमेंटच्या बाहेर तुम्ही सगळे विरोधी पक्ष म्हणून आंदोलन केलं होतं खास करून तुमचा पक्ष शरद पवार काँग्रेस पक्षाचे सगळे खासदार आंदोलन करताना बघायला मिळत होते आता तसं आंदोलन बघायला मिळत नाही आहे सर म्हणजे कांद्याच्या बाबतीतलं ही भूमिका नेमकी कशी मांडली अधिवेशन चालू झालेलं आहे प्रश्न मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय त्यावेळेस देखील निर्यात शुल्क चाळीस टक्के केलं होतं त्याच्या विरोधामध्ये आम्ही संसदेच्या पायऱ्यावरती आंदोलन केलं होतं आणि आताही जर सरकार याची दखल घेणार नसेल तर आम्ही सगळेजणं एकत्रित ये येऊन महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचे सगळे लोकसभा सदस्य एकत्र येऊन याच्या विरोधात नक्कीच आम्ही आवाज उठू